16 मार्च 1993ची ती रखरखीत दुपार होती. श्री हरिभाऊ चक्कर आलेल्या स्थितीत राधानगरी तालुक्यातील परिते गावातील एका शेताच्या बांधावरून रस्त्याच्या कडेला आला. त्याच्या हातात एक मतकट पांढऱ्या रंगाची गाठ मारलेली पिशवी झोके घेत होती. तोल न सांभाळता येत असल्यानं झुलत झुलतच कसाबसा तो मुख्य रस्त्यावर आला. त्याच्या डोक्यात घरघर चालू होती. त्याला स्वतःला काय होतंय हे समजत नव्हतं. अशा भरकटलेल्या अवस्थेमध्ये मदतीसाठी तो उंच उंच हातवारे करत येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांना थांबवण्याचा केविलवाणा प्रयत्न करत होता. त्याची शेतातील मातीमुळे मळकटलेली वेशभूषा आणि अस्थिर देहबोली नजरेत भरत होती. त्यामुळे जाणारे येणारे कोणीतरी दारू पिलेला बेवडा असेल असे समजून मदतीसाठी न येता तसेच पुढे निघून जात होते. श्री हिंदूराव पाटील हे साके गावातील एक धार्मिक माळकरी व्यक्तिमत्व. नित्यनियमाने मंगळवारी व शुक्रवारी ते न चुकता देवी अंबाबाईचे दर्शन घेण्यासाठी गेली कित्येक वर्षे जातात. आज मंगळवार होता म्हणून आपली बजाज MAT घेऊन ते कोल्हापूरला निघाले होते. त्यांनी वाटेत हरिभाऊची अवस्था पाहिली. का कुणास ठाऊक त्यांना हरिभाऊला काहीतरी गंभीर समस्या दिसते अशी भावना झाली. त्यांनी आपली मोपेड रस्त्याच्या कडेला थांबवली आणि हरिभाऊची विचारपूस केली. पाहतात तर हरिभाऊ भलताच हवालदिल झाला होता. त्याच्या तोंडून एकही शब्द फुटत नव्हता. त्याला उष्माघात झाला असावा असं समजून हिंदूराव पाटलांनी त्याला ताबडतोब आपल्या गाडीवर डबल सीट बसवण्यास खुणावलं आणि थोरल्या दवाखान्याकडे बजाज MAT पळू लागली. शिवाजी पेठेतील जुन्या वाशीनाका चौकात चार मित्र आपल्या राजकीय गप्पा गोष्टीत मग्न होते. त्यातील एकाची नजर रस्त्यावरून जाणाऱ्या MATवरील त्या दोन युवकांकडे वळली. काही समजायच्या आतच मागे बसलेली व्यक्ती म्हणजे हरिभाऊ गाडीवरून खाली घसरले. अरे मन्या, ते बघ मागं बसलेला फुल टाईट हाय वाटतंय, असं म्हणत चौघजण लगबगीनं जाऊन दोघांना व मोपेडला सावरतात. हरिभाऊ पूर्णपणे अशक्त झालेले दिसत होते. ते परत हिंदूरावांना धरून बसण्याच्या स्थितीत नव्हते. थोडासुद्धा वेळ न दवडता परिस्थितीचे गांभीर्य ओळखून ॲम्ब्युलन्सची वाट न पाहता पेठेतील लोकांनी मदतीचे हात पुढे केले. एकाने हरिभाऊला धरले व त्यांच्या मागे बसला. बघता बघता हिंदूरावांची MAT Sholay सिनेमातील धन्नो घोडीसारखी थोरल्या दवाखान्याकडे धावू लागली. पुढे हिंदूराव, मध्ये हरिभाऊ आणि मागे मन्या. मी नुकताच DY Patil medical कॉलेजमधील बालरोग विभागात लेक्चरर या पदावर रुजू झालो होतो. मेडिकल कॉलेज आणि CPR रुग्णालयाच्या नियमाप्रमाणे मला वैद्यकीय अधिकारी करत असलेले सर्व कामकाज करणे आवश्यक होते. ज्या दिवशी म्हणजे 16 मार्च 1993ला वरील घटनाक्रम घडत होता तेव्हा माझी ड्युटी अपघात विभागात वैद्यकीय अधिकारी म्हणून होती. मी इंटर्नशिप करत असलेल्या इतर डॉक्टर मंडळींबरोबर बस अपघात झालेल्या जखमींना अत्यावश्यक सेवा देत होतो.
तेवढ्यात वॉर्ड बॉय आणि काही तरुण मंडळी, सिरियस केस आहे डॉक्टर साहेब, जरा अर्जंट बघा, अशी विनंती वजा आदेश करत अतिदक्षता विभागात घुसली. मी हातातली इमर्जन्सी सोडून ही अति इमर्जन्सी बघण्यासाठी पटकन उठलो. नुकतीच वयाची 40 पूर्ण केलेल्या हरिभाऊंची शुद्ध पूर्णपणे जात आलेली होती. ते क्षणभर डोळे उघडत आणि झोपून जात होते. मी त्यांना वैद्यकीय इतिहास विचारत असताना त्यांच्या तोंडून एकही शब्द फुटत नव्हता. अचानक त्यांचा उजवा हात शर्टाच्या खिशापर्यंत जायचा आणि परत गळून पडायचा. मी उमजलो. त्यांना ऑक्सिजन व इतर प्रथमोपचार दिल्यावर लगेचच त्यांच्या शर्टच्या खिशात हात घातला. पाहतो तर एक व्हिजिटिंग कार्ड. हरिभाऊ कृष्णाजी राडे, राहणार येळवडे, तालुका राधानगरी, सर्पमित्र आणि पुढे घरचा फोन नंबर. सर्व इतिहास समजला, परंतु हे सर्व होईपर्यंत हरिभाऊ हरीच्या वाटेवर जातात की काय असे वाटू लागले. मग काय, ॲम्बू बॅग, ऑक्सिजन, हृदय प्रक्रिया सुरू होण्यासाठी प्रथमोपचार युद्ध पातळीवर सुरू झाले. डॉक्टर अजय केनी त्यावेळी CPR हॉस्पिटलमध्ये अतिदक्षता विभागात एका गंभीर पेशंटला तपासण्यासाठी आले होते. सर तत्परतेने अपघात विभागात आले. समोर पाहतात तर काय, काय हो हरिभाऊ, किती वेळा सांगितलं तुम्हाला की हा नाद सोडून द्या, पण तुम्ही काही ऐकत नाही. एव्हाना हरिभाऊ एकही शब्द ऐकण्याच्या पुढे गेले होते. त्यांची शुद्ध पूर्णपणे हरपली. डॉक्टर केणी सरांचा हस्तस्पर्श, CPRची अंबूस बॅग, अँटीस्नेक व्हेनमच्या 20 बाटल्या, सलाईनच्या बाटल्या आणि सर्व नर्सिंग स्टाफ या सगळ्यांच्या मदतीमुळं हरिभाऊ 2च दिवसात ठणठणीत झाले. सर्वात महत्त्वाचे म्हणजे एका सर्पमित्राचा विषारी सर्पदंशानंतर सुद्धा प्राण वाचला. आपल्यातील बहुतांशी डॉक्टर मंडळी असे विविध प्रसंग रोजच्या धकाधकीच्या डॉक्टरी पेशामध्ये अनुभवत असतात. आता तुम्हाला मी ही सत्य घटना शब्दांकित करण्याचं व माझ्या स्मृतीत राहण्याचं खरं कारण सांगतो. नित्यनियमाप्रमाणे आमचं हॉस्पिटलमधील कामकाज सुरू होतं. अतिदक्षता विभाग व अपघात विभागातील राऊंड संपवून मधल्या वेळेत डॉक्टर मित्रांबरोबर CPRच्या टपरीवर चहा पिण्यासाठी बाहेर पडलो. थोड्याशा अंतरावरून कोणीतरी मला हातवारे करत माझ्या दिशेने धावतच येत होते. मी ओळखले, ते हरिभाऊच होते. त्यांच्याबरोबर बायको पण दिसत होती. क्षणभर भावूक झालो. आता हा येणार, माझे पाय धरणार आणि नमस्कार करून आभार मानणार असं वाटल्यानं साहजिकच मी माझ्या त्यावेळच्या स्वभावानुसार थोडासा लपायचाच प्रयत्न केला म्हणा ना. थोडक्यात काय, कशाला कशाला, हे माझं तर कर्तव्यच आहे, मी माझे कर्तव्य बजावले, करता करविता तर देवच आहे वगैरे वगैरे म्हणावे लागेल असे विचार क्षणभर माझ्या मनात घोळू लागले. शेवटी हरिभाऊने मला त्या गर्दीतून शोधून काढले. माझा पहिला अपेक्षाभंग झाला म्हणजे त्यांनी माझे आभार वगैरे काही मानले नाही. कदाचित समजून घेतले की ते माझे कर्तव्यच होते. सर, 2 गोष्टी विचारायच्या होत्या. आता हरिभाऊ नक्कीच माझ्या खाजगी रुग्णालयाचा पत्ता विचारतील असं मला वाटलं.
त्या दिवशी मला ॲडमिट केलं तेव्हा तुम्हीच होता ना? मी होकारार्थी मान हलवली. सर, माझ्या पायातल्या चपला मी खाट शेजारी काढल्यासारखं आठवते, त्या तुम्ही कुठं ठेवल्या? आता या प्रश्नाचे मनात आलेले उत्तर मी शब्दात उतरवत नाही. आणि हो, दुसरी गोष्ट म्हणजे माझ्याकडे एक पांढरी पिशवी होती, ती कुठे आहे? त्या पिशवीत मी पकडलेला साप होता, त्याला तुम्ही मारला तर नाही ना? आता या दुसऱ्या प्रश्नाने मी मात्र उडालोच, कारण मी हरिभाऊंवर उपचार करत असताना 5 ते 6 वेळा तरी त्या पिशवीला भाजीची पिशवी समजून तुडवलं होतं. मी आणि हरिभाऊ क्षणाचाही विलंब न करता अतिदक्षता विभागाकडे जवळजवळ पळतच गेलो. पाहतो तर काय, दररोजच्या कर्मचारी करत असलेल्या स्वच्छतेला न जुमानता भिंतीच्या कडेला असलेल्या त्या खाटच्या कोपऱ्यात हरिभाऊचा मित्र अन्न पाण्याशिवाय पिशवीत गाढ झोपलेला होता. कदाचित हरिभाऊने पकडण्यापूर्वी एखादी मोठी बेडकी फस्त केली असावी. हरिभाऊने केलेल्या विनंतीला मान देऊन त्या सर्पाला परत एकदा जिवंत सोडून देण्यात आले. एका सर्पमित्राने स्वतःवर प्राणघातक हल्ला करणाऱ्या त्या मुक्या प्राण्याला जिवंत परत त्याच्या नैसर्गिक वातावरणात पाठवण्याचा आग्रह धरला आणि एक सच्चा प्राणीमित्र माझ्या आठवणीत कायमचाच कोरला गेला.